आहोत आपल्या इतिहासातील अभिमानाचा दिवस आठवण्यासाठी धम्मचक्र परिवर्तन दिन. भाग 1. ऐतिहासिक घटना. 14 ऑक्टोबर 1956 हा भारताच्या इतिहासातील एक क्रांतिकारक दिवस होता. नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि लाखो अनुयायांना सोबत घेऊन नवीन धर्माची वाट निवडली. त्या दिवशी बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञा घेतल्या आणि आपल्या अनुयायांनाही त्या प्रतिज्ञा दिल्या. या प्रतिज्ञांमध्ये अंधश्रद्धा, मूर्तिपूजा आणि विषमता सोडून समता, स्वातंत्र्य आणि बंधुतेचा मार्ग स्वीकारण्याचा संदेश होता. भाग 2. या दिवसाचा अर्थ. बंधू भगिनींनो, धम्मचक्र परिवर्तन दिन म्हणजे फक्त धर्मांतर नव्हे, तो म्हणजे मनुष्याला त्याचा खरा सन्मान मिळवून देण्याची क्रांती. तो म्हणजे शतकानुशतके चालत आलेल्या अन्याय, भेदभाव, अस्पृश्यता आणि विषमतेच्या बेड्या तोडण्याचा दिवस. हा दिवस आपल्याला शिकवतो की माणूस माणसाशी समानतेने वागला पाहिजे, अंधश्रद्धा सोडून सत्य, तर्क आणि करुणेचा मार्ग स्वीकारला पाहिजे आणि शिक्षणाशिवाय कोणताही समाज पुढे जाऊ शकत नाही. भाग 3. दसऱ्याशी गोंधळ का होतो? काही लोक विचारतात की धम्मचक्र परिवर्तन दिन दसऱ्याच्या दिवशी असतो का? खरं तर काही वर्षी दसरा आणि ऑक्टोबर 14 एकाच दिवशी आले होते, त्यामुळे गोंधळ निर्माण झाला. पण खरी गोष्ट अशी आहे की धम्मचक्र परिवर्तन दिन नेहमी 14 ऑक्टोबरलाच असतो. दसरा हा वेगळा हिंदू सण आहे आणि त्याची तारीख पंचांगावर बदलते. मात्र धम्मचक्र परिवर्तन दिन हा बाबासाहेबांच्या ऐतिहासिक निर्णयाशी जोडलेला आहे. भाग 4. आजचा उत्सव. आज 14 ऑक्टोबरच्या दिवशी दरवर्षी लाखो लोक नागपूरच्या दीक्षाभूमीला भेट देतात. तेथे बाबासाहेबांना वंदन करतात, 22 प्रतिज्ञा उच्चारतात आणि आपल्या आयुष्यात नवे संकल्प करतात. फक्त भारतातच नव्हे तर जगभरात हा दिवस श्रद्धेने साजरा केला जातो. हा दिवस म्हणजे आपल्यासाठी प्रेरणा आहे, शिक्षण घेण्यासाठी, एकत्र राहण्यासाठी आणि समाज परिवर्तनासाठी काम करण्यासाठी. भाग 5. क्लोजिंग. बंधू भगिनींनो, 14 ऑक्टोबर 1956 हा दिवस फक्त इतिहासाचा भाग नाही, तो आपल्या भविष्याला दिशा दाखवणारा दीपस्तंभ आहे. चला तर आज आपण सर्वजण ठरवूया, बाबासाहेबांचा आदर्श आयुष्यात उतरवायचा, समता, बंधुता आणि स्वातंत्र्याचा मार्ग स्वीकारायचा आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाचा खरा अर्थ समाजात पोचवायचा. जय भीम, नमो बुद्धाय.